देखा आपण यांना एकदम सोपी पद्धत मा मुरमुरान लाडू बनावाना आहेत आज. देखा मुरमुरान लाडू बनावायला काय काय लागस ते तुमले मी देखाडस. देखा आज बनवत आपण मुरमुराना लाडू. देखा मी मुरमुरा लिहिलेले, आधी थैली मुरमुरा लिहिली जात मी, पावशेर सारखा मुरमुरा लिहिलेले आहेत मी आणि अर्धा किलो सारखा गुई लिहिले. आता आपण गुईनी आहे ना चासणी बनवू. गुईनी चासणी मग काहीच नाही टाका ना, गुई खाली धीमे तापे पहिले ठेवा ना आणि वगाडा ना. तसं होईना ना थोडं तूप टाकी देवा ना गुई वगाडांसाठी, जास्ती नाही टाका ना, इथलंच टाका ना. आपल्या खाली गुईच वगाडा नाही. गुईले आहे ना पहिले कापी टाका ना, एकदम बारीक करी टाका ना. काय देखा मी वाटेले गुई. कढाई तपास ना तोपर्यंत फुल तापे राहू देवा ना, मग बारीक कर देवा ना गॅसले. गुईले असा हलावता राहा ना. देखा दोन मिनिट नंतर गॅस बारीक कर देवा ना आणि तुम्ही कढाई जर जास्त जाडी होईल तर थोडा फुल ठेवा ना. हे देखा आपला दोन मिनिट नंतर गुई एकदम वगई गया. ते पाणी टाकीन चासणी बनवतस ना त्यांना ना मुरमुरा लाडू इगरी जातस. पाणी कोई दिन नाही टाकाना, चिकी चिकी बनावानी होय नी का लाडू मुरमुराना बनावाना होय ना, तेनाथी नाही ना ते इगरी जास बट. आई चासणी बनावाले टाइम नाही लागस, जल्दी वगई जास गुई. यातले आपले आटा आटा बी वार नाही लागस. आता मी थोडा फुल करायनो गॅस, चासणी पक्की व्हायला पाहिजे तेना पुढे. अरे का अजून एक तीन दोन मिनिट हलाई राहिनो मी. अजून अजून आपले चासणी बरोबर बनेल नाही, एकदम कडक चासणी बनवू देवानी. हे देखा चासणी ज्या देखा राहिली ना आटे गोळी वाजता ती देखा नाही. अजून आपले चासणीला अजून एक मिनिट बाकी आहे. हे देखा असे गोळी बांधायला जावायला पाहिजे. देखा आपला चासणीना कलर कसा मस्त आहे, एकदम लाल बी नाही बयल बी नाही काहीच नाही. हलावताच राहावा ना, खाली चटकू नाही देवाना. देखा मी अजून एक मिनिट हलावं, त्यातले आखो एकदा आपण चासणी देखू.
हे देखा आपली गोळी बांधाई गई आते, એટલે आपण आता मुरमुरासमा टाकी देसो तो. हे देखा आपली चाशनी बनाईन तयार आहे. એટલે आता मी मुरमुरासमा टाकी राहिलो. हे देखा असा हलावता राहा ना, थोडं थंड होऊ देवा ना, मग मुरमुरा लाडू वयाडा ना. हे देखा त्यांना लाडू म्हणजे ओवालेच पाहिजे फटाफट. आपले चाशणी आता कडक आहे ना, तेव्हा ते मी हात नाही घाललाय नो, मी खाली उलटणीवर हलाय राहिनो. हे देखा हातले असं पाणी लावा ना आणि या लाडू येत ना असा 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 एकदम हलका हाते बांधा ना. हे देखा ते आपण येत ना सगळा लाडू येत ना अशी रीते बट्टा बांधिलो. हे देखा अशी रीते सगळा लाडू आता आपण फटाफट बांधिलो. गरम रास ना तोपर्यंतच बांधा ना, फटाफट बांधायला पाहिजे, नाही तर मग मुरमुरा छुटा पडी जाते तुम्हाला. सगळा लाडू आता आपण अशी रीते बांधी देऊ, मग तुमला देखाडस कसा बनणार, मग देखाडस तुमले मी. देखा तुमले रेसिपी कशी लागली लाईक कर जा, सबस्क्राईब कर जा, नाही आवी रेसिपी देखांसाठी सबस्क्राईब जरूर कर जा, शेअर जरूर कर जा.